मंडळी, आज आपण हिरव्या मटारपासून मस्त खमंग खास्ता असा पदार्थ बनवलाय. मार्केटमध्ये सध्या हिरवे मटार भरपूर प्रमाणात पाहायला मिळतात. आपण त्यापासून बरेच पदार्थ बनवत असतो. आज आपण घरातीलच साहित्यापासून लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल असा सोप्या पद्धतीत खमंग खुसखुशीत खास्ता असा पदार्थ बनवून घेणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये दोन वाटी मैदा घेऊयात. मैद्याऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ सुद्धा वापरू शकता. अर्धा चमचा चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. अर्धा चमचा ओवा घेऊयात आणि दोन चमचे तूप घ्यायचं आहे. तूप मी थंड वापरलंय, गरम करून घेण्याची आवश्यकता नाहीये. आता आपण हे सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करूयात. आपण जे तूप यामध्ये घेतलंय ते ह्या मैद्यामध्ये सर्वत्र व्यवस्थित मिसळून घ्यायचं. तुपामुळे वरच्या आवरणाला मस्त असा खुसखुशीतपणा येईल. तर मी तूप मैद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलं. मैद्याची अशी घट्टसर मूठ वळली जाते, म्हणजे तुपाचं परफेक्ट प्रमाण आपण मैद्यामध्ये मिक्स करून घेतलंय. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घेऊन मैदा मळून घ्यायचा आहे. आवश्यकतेनुसार पाणी घेऊन आपण छान असं मऊसर पीठ मळून घेऊयात. तर हे बघा, मी छान असं पीठ मळून घेतलंय. यावर आता झाकण ठेवून आपण हे वीस मिनिटे मुरवून घेऊयात. पीठ मुरेपर्यंत आपण मटारचं सारण बनवून घेणार आहोत. गॅसवरती मी खोलगट पॅन ठेवलाय. ह्यामध्ये मी दोन चमचे तेलसुद्धा घेतलंय. पाव चमचा आपल्याला हिंग घ्यायचा आहे. अर्धा चमचा जिरं घेऊयात. अर्धा चमचा बडीशेप घेतली. आता हे आपण तेलामध्ये एक मिनिटभर फ्राय करून घेऊयात. ह्यानंतर आपल्याला ह्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या बारीक कापून ॲड करायच्या आहेत. एक इंच आलं मी किसून घेतलंय. तुमच्याकडे आल्याची पेस्ट असेल तर ती सुद्धा तुम्ही ह्याऐवजी घेऊ शकता. ही सुद्धा आपल्याला साधारण मिनिटभर फ्राय करून घ्यायची आहे. आलं आणि मिरची फ्राय केल्यानंतर ह्यामध्ये आपण पाव चमचा हळद घेऊयात. एक चमचा लाल मिरची पावडर घ्यायची आहे. आपण यामध्ये मिरच्या सुद्धा घेतल्या आहेत. याचा अंदाज घेऊन तुमच्या आवडीनुसार मिरची पावडर कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा आपल्याला धने पावडर घ्यायची आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला घेऊयात. हे सुद्धा आपण बाकीच्या साहित्यासोबत साधारण एक मिनिटभर खमंग भाजून घेऊयात. मसाले भाजून घेतल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला एक वाटी मटर घ्यायची आहे. मटर मी आधीच उकडून घेतली आहेत. हे यामध्ये ॲड करूयात आणि छान मिक्स करून घेऊयात. मटार मिक्स केल्यावर आपल्याला ह्यामध्ये एक मीडियम साईजचा बटाटा ॲड करायचा आहे. बटाटा मी उकडून कुस्करून घेतलाय. बटाटा सुद्धा मटारसोबत छान मिक्स करून घ्यायचा आहे.
मिक्स केल्यानंतर ह्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करूयात आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड केली. पुन्हा एकदा सगळं छान एकजीव करून घ्यायचं आहे. सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स केल्यावर आपल्याला हे स्मॅशरने स्मॅश करून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने पावभाजीच्या स्मॅशरने किंवा चमच्याने सुद्धा तुम्ही हे छान स्मॅश करू शकता. मटार आणि बटाटा चांगला उकडलेला आहे, त्यामुळे अगदी सहज हे स्मॅश होतं. तर हे बघा, आपण हे छान असं स्मॅश करून घेतलं. आपली मटारची भाजी तयार आहे. गॅस बंद करूयात आणि ही भाजी आपण थंड करून घेऊयात. वीस मिनिटं झाली आहेत मटारची भाजी बनवेपर्यंत पीठ सुद्धा चांगलं मुरलं गेलंय. ह्याचे आता आपण लहान लहान गोळे बनवून घेऊयात. आपण चपातीसाठी जेवढा गोळा बनवतो त्यापेक्षा हे गोळे आपल्याला लहान बनवायचे आहेत. ह्याप्रमाणे आपण सगळ्या पिठाचे गोळे बनवून घेऊयात. तर हे बघा, मी सगळ्या पिठाचे एक समान गोळे बनवून घेतलेत. ह्यामधला एक एक गोळा घेऊन आपल्याला ह्याप्रमाणे खोलगट वाटी बनवून घ्यायची आहे. जशी आपण मोदकासाठी किंवा पुरणपोळीसाठी पारी बनवून घेतो, सेम तशीच आपल्याला पारी बनवून घ्यायची आहे. पारी बनवल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला मटारची भाजी भरून घ्यायची आहे. भाजी भरून घेतल्यानंतर आपल्याला हा गोळा सर्व बाजूंनी बंद करायचा आहे. जसं आपण पुरणपोळीचं पुरण भरून घेतो त्याचप्रमाणे आपल्याला ह्यामध्ये पुरण भरून घ्यायचं आहे. सर्व बाजूंनी बंद केल्यानंतर ह्यावरचं शिल्लक पीठ काढून टाकायचं आणि हा गोळा थोडासा आपल्याला सपाट करून घ्यायचा आहे. हलक्या हाताने प्रेस करून आपण ही कचोरी बनवून घेऊयात. याच पद्धतीने आपल्याला सगळ्या कचोरी बनवून घ्यायच्या आहेत. तर ह्या बघा, मी पाच कचोरी बनवून घेतल्यात. आता ह्या कशा फ्राय करायच्या ते पाहूयात. कढईमध्ये मी तेल घेतलंय. तेल आपल्याला मीडियम गरम करून घ्यायचं आहे. कचोरी तेलात सोडल्यानंतर ह्याला हलके बुडबुडे येत आहेत, एवढंच तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आता तेलात सोडल्यानंतर ह्यांना आपल्याला लगेच झारा लावायचा नाहीये. साधारण दोन ते अडीच मिनिटांनी ह्यांना परतून घ्यायचं. महत्त्वाचं म्हणजे आपल्याला ह्या कचोरी मंद ते मध्यम आचेवरतीच तळून घ्यायच्या आहेत. जर आपण ह्या फास्ट गॅसवरती तळल्या तर त्या आतून पूर्ण कच्च्या राहतील. बाहेरून लालसर रंग तर येईल पण आतून कच्च्या राहतील. त्यामुळे आपल्याला ह्या मंद ते मध्यम आचेवरतीच तळून घ्यायच्या आहेत. तर ह्या बघा, कचोरी अगदी छान लालसर रंगात तळून घेतल्यात. आता ह्या तेल नितळून बाहेर काढून घेऊयात आणि बाकीच्या कचोरीसुद्धा आपल्याला ह्याच पद्धतीने तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा.
तर ह्या सुरुवातीच्या कचोरी मी तळून झाल्यानंतर तुम्हाला मी एक कचोरी तोडून दाखवते. ही बघा किती छान खुसखुशीत झाली आहे ते. ह्याच्या आवरणाला लेयर्ससुद्धा भरपूर सुटले आहेत आणि खूप छान सारणाने भरलेली खमंग खुसखुशीत हिरव्यागार मटारची कचोरी आपण एकदम सोप्या पद्धतीत बनवून घेतली आहे. तुम्ही ह्या कचोरी पार्टीसाठी किंवा संध्याकाळच्या चहासोबत सुद्धा खाऊ शकता. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.